डोंगरगाव रोडवर गतिरोधक बसवणे, अतिक्रमण हटवणे, C C T V कॅमेरे व पथदिवे बसवण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातर्फे शहादा प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की वरील विषयावर आम्ही विनंतीपूर्वक निवेदन देतो की शहादा बस स्टँड ते भाऊतात्या पेट्रोल पंप हा रस्ता अतिशय वर्दळीचा झाला आहे. सदर रस्ता अतिशय गुळगुळीत असल्यामुळे वाहने भरधाव वेगाने धावत असतात. सदर रस्त्यावर कुठल्याही प्रकारचे रोधक नसल्यामुळे वाहने भरधाव वेगाने ये जा करीत असतात. सदर रस्त्यावर आठवड्यातून किमान चार ते पाच अपघात होत असतात. त्यामुळे अनेक नागरिकांना शारीरिक दुखापत होत असते. तसेच चुकी नसताना वाहनांचेही नुकसान होत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी या रस्त्यावरून ये जा करत असतात. या रस्त्यावरून जाता येताना जीव मुठीत घेऊन पायी चालावे लागत आहे. वरील रस्त्यावर दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी सायंकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास एक भयंकर अपघात होऊन त्यात तीन निष्पाप जीव गेलेत. मुलगा व आई यांचा अतिशय करुण अंत या ठिकाणी झाला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वरील रस्त्यावर तात्काळ गतिरोधक बसवण्यात यावेत ही आपणास विनंती. सदर रस्त्यावर दादावाडीपासून ते डोंगरगाव चौफुलीपर्यंत पथदिवे नसल्यामुळे कायम अंधार असतो. रात्रीच्या वेळी अनेक महिला, पुरुष रस्त्यावर पायी फिरत असतात. त्यामुळे अंधारातच चाचपडत त्या ठिकाणी नागरिकांना फिरावे लागते. त्यामुळे त्या ठिकाणी तात्काळ पथदिवे बसवण्यात यावेत. तसेच C C T V कॅमेरेही बंद अवस्थेत आहेत. ज्या ठिकाणी कॅमेरे नाही तेथेही ते बसवण्यात यावेत. डोंगरगाव रस्त्यावर आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्यामुळे जाण्या येण्यास अडचण निर्माण होत असते. वाहने रस्त्यावरच कुठेही पार्क केली जातात. त्याचप्रमाणे डोंगरगाव चौफुली येथेही मोठ्या प्रमाणावर रस्त्याच्या आजूबाजूला अतिक्रमण झाल्यामुळे डाव्या आणि उजव्या बाजूने येणारे वाहन ओलांडताना दिसत नाही. या ठिकाणीही तीन ते चार अपघात होऊन लोकांचा बळी गेलेला आहे. सदर रस्त्यावरील झालेले अतिक्रमण तात्काळ काढले गेले पाहिजे. भाऊतात्या पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या चौफुलीवर लावलेला हायमास्ट बंद अवस्थेत आहे. त्यामुळे या ठिकाणी अंधाराचं साम्राज्य पसरलेलं आढळतं. सदरील हायमास्ट लाईट तात्काळ सुरू करण्याचे आदेश द्यावेत. अशा विविध कारणामुळे अपघाताची मालिका सुरूच आहे. सदर निवेदनाची दखल घेत प्रशासनाने तात्काळ यावर कारवाई करावी अशी आम्ही विनंती करतो. जर आमच्या निवेदनाची योग्य ती ग दखल घेतली नाही तर येत्या आठ दिवसात मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन उभे केले जाईल. निवेदनावर जिल्हाध्यक्ष एन डी पाटील, प्रदेश संघटक सचिव शांतीलाल साळी, सामाजिक न्याय विभागाचे आत्माराम नागराळे, जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र निकम, जिल्हा महिला उपाध्यक्ष रेश्माताई पवार, माजी नगरसेवक शेख इक्बाल, शेख सलीम, जिल्हा उपाध्यक्ष वेडू पाटील, किरण मोरे, शशिकांत पाटील, राजरत्न बिरारे, शुभम कुवर, शरद पाटील, दत्तात्रय न्हावी, मनोहर वसावे, दीपक कुंभार, निलेश न्हावी, नसीमा पटेल, पंकज पवार व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सदर निवेदन माहितीसाठी माननीय जिल्हाधिकारी यांना पाठवले व कार्यकारी अभियंता पी डब्ल्यू डी शहादा, पोलीस निरीक्षक शहादा यांनी प्रत्यक्ष भेटून निवेदनाची प्रत देण्यात आली.
आज रोजी उपविभागीय अधिकारी भाग शहादा यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार निवेदन दिलं आहे की तीन दिवसापूर्वी डोंगरगाव रोडवर जी काही दुःखद घटना घडली, त्या ठिकाणी तीन निष्पाप जीवांचा बळी गेला. आई आणि मुलगा यांचा त्या ठिकाणी करुण अंत झालेला आहे. तर सदर घटना कशामुळे घडली जर आपण विचार केला तर या रस्त्यावर चालणारी ट्रॅफिक या ठिकाणी भरधाव वेगाने वाहनं जात असतात, कुठल्याही प्रकारचं रोधक नसल्यामुळे त्या ठिकाणी दर दोन तीन तीन दिवसाआड अपघात होत असतात, लोक जखमी होत आहेत, वाहनांचंही नुकसान होत आहेत. तर या विषयावर आम्ही माननीय प्रांत साहेबांना निवेदन दिलं की तात्काळ त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावे. त्याच पद्धतीने रस्त्याच्या आजूबाजूला जे काही अतिक्रमण झालेलं आहे, बेशिस्त अशी वाहनांची पार्किंग होते, त्या प्रश्नावर सुद्धा त्या ठिकाणी ताबडतोब उपाययोजना कराव्यात. तसंच घंटा मंदिर ते भाऊतात्या पेट्रोल पंप या ठिकाणी पथदिवे नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी अंधार असतं, महिला असतील त्या ठिकाणी विद्यार्थी असतील, एक रात्रीच्या वेळी असुरक्षिततेची भावना असते, त्यामुळे तात्काळ त्या ठिकाणी सुद्धा लाईट बसवण्यात यावे. तसंच जे काही शहरात बंद पडलेले सी सी टी व्ही आहेत ते सी सी टी व्ही चालू करण्यात यावे आणि सी सी टी व्हीची संख्या वाढवण्यात यावी असं सुद्धा आम्ही निवेदनात म्हटलं आहे. त्याच पद्धतीने भाऊतात्या पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या चौफुलीवर जो काय हायमास्ट लाईट आहे तो अनेक दिवसापासून बंद अवस्थेमध्ये, त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी अंधारामध्ये कुठे फाकावं आणि कुठे जावं ते समजत नाही. रस्त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला अतिक्रमण झाल्यामुळे रस्ता ओलांडत असताना सुद्धा त्या ठिकाणी अपघात झालेले आहेत, अनेक निष्पाप लोकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. अशा सर्व प्रश्नांबाबत आम्ही शासनाला जागं केलेलं आहे आणि लवकरात लवकर या प्रश्नांची सोडवणूक व्हावी अशी आम्ही प्रश प्रशासनाला विनंती केलेली आहे. जर येत्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यातर्फे मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन उभं केलं जाईल या ठिकाणी, अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे.
I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारीसह राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.